इतिहास नेहमी जेत्याकडून कडून लिहिला जातो. तसेच या युद्धाचे झाले आहे. यात जिंकले तर कोणी नाही, पण पुढे ब्रिटिशांची सत्ता आल्यामुळे कॅप्टन स्टॉन्टनचे कौतुक करण्यासाठी स्तंभ उभा राहिला. कोरेगाव भीमा लढाई म्हणजे एक अनिर्णित युद्ध. यात कोणी जिंकले नाही, कोणी हारले नाही. मुळात हे युद्ध ही नव्हते तर एक चकमक होती. या चकमकीत नंतर पेशवे साताराला निघून गेले आणि ब्रिटिश रेजिमेंट शिरूरलं. नंतर या युद्धात अनेक कहाण्या घुसवून या युद्धाचा राजकारणासाठी वापर केला गेला. यात पेशव्यांकडून अरब लढले होते तर इंग्रजांकडून मद्रास रेजिमेंट लढली होती. या लढाईमध्ये लढले बोलणारी महार रेजिमेंट तेव्हा अस्तित्वात सुद्धा नव्हती. ब्रिटिशांच्या कागदपत्रांनुसार पाच नोव्हेंबर अठराशे सतराच्या या घटनेनंतर ब्रिटिश सैन्यानं पेशव्यांचा पाठलाग केला. एकतीस डिसेंबर अठराशे सतरा रोजी कोरेगावजवळ ब्रिटिशांचं सैन्य व मुख्यतः अरबांचा समावेश असलेलं पेशव्यांचं सैन्य यांच्यात लढाई झाली. पेशव्यांचे पाचशे चार, ब्रिटिशांचे एकशे अकरा सैनिक ठार झाले. पेशवेकडे अठ्ठावीस हजार सैन्य होते आणि ब्रिटिशकडे आठशे. हे युद्ध दोघांसाठी अनपेक्षित होते. बापू गोखलेंनी अठ्ठावीस हजार पैकी दोन हजार सैन्य पुढे पाठवले. ब्रिटिश कॅप्टन स्टॉन्टन आठशे सैनिक बरोबर दोन हजार लोकांशी बारा तास झुंज दिली. पण ब्रिटिशांचे आणखी सैन्य येईल या भीतीने बाजीराव यांनी साताराकडे प्रस्थान केले. बारा तास झुंज केली म्हणून हे स्मारक उभा राहिले. पण यात पुढे राजकारण घुसले. कॅप्टन स्टॉन्टन हा एक सामान्य अधिकारी होता. इतर ब्रिटिश अधिकारी त्याला सांगत होते की पेशवेची समोर असलेली दोन हजार आणि मागे असलेली सव्वीस हजार फौजे पुढे आपला टिकाव लागणार नाही, पण स्टॉन्टनने त्यांचे न ऐकता झुंज दिली. पेशवे सैनिकांना आणि सेनापतींनी ब्रिटिश मोठी फौज येत असल्याचे कळले आणि ते साताराला निघून गेले. पेशवे कागदपत्रात या लढाईचा उल्लेख असा आहे. दशमी वर्तमान उठले की कोरेगावच्या मुक्कामी दोन पलटणे घोड नदी येत होती. त्याची बातमी फौजेस कळली. त्याचे दुमदरीवर पुरंदरे वगैरे फौज होती. स्वारीतले फौजेने ने जाऊन मोठी लढाई केली, एक पलटण मारली. आणखी एका कागदपत्रात असा उल्लेख आहे की कोरेगावकडे येताच श्रीमंतांनी फौजेने गावात जाऊन लढाई केली. मोठी फौज असल्याने शत्रूचे चालले नाही. ब्रिटिश नेपियनने पत्रमध्ये लिहला की त्याचा मराठी भाषांतर असे की, मागच्या पत्राने तुम्ही चिंतातूर झाला असाल. आपण जरी कोरेगाव इथे फौजा पाठवून मदत करण्यास असफल ठरलो असलो तरी पेशवेच फौजा भीमेच्या दक्षिणेला निघून गेल्या आहेत आणि आपल्या फौजाची सुटका झाली आहे. यात कुठेही ब्रिटिश फौजेचा विजयस काही लिहला नाही. कालांतराने captain S T A U N T A N ने गाजवलेल्या पराक्रमची आठवण म्हणून स्तंभ झाला आणि आता विजय स्तंभ झाला. ब्रिटिश पार्लमेंटमध्ये कॅप्टन स्टॉन्टनचे कौतुक झाले. कोरेगाव स्तंभवर लिहिलेले ट्रायम्फ हा शब्द ब्रिटिश समकालीन पत्रात कुठेही आढळून येत नाही. खरा तर या युद्धच दोन सरदार ने गाजवले. दुर्दैवाने हे युद्ध फक्त राजकारणासाठी वापरले गेले. ते युद्धमध्ये ब्रिटिश कप्तान स्टॉन्टन आणि पेशवेचे सेनापती बापू गोखले. ब्रिटिश सैन्यामध्ये मद्रास रेजिमेंट होती आणि नेटिव्ह रेजिमेंट होती. नेटिव्ह रेजिमेंटमध्ये महार होते असे लिहिलेले नाही. कोरेगाव भीमा युद्धमधील स्तंभमधील पश्चिम भागकडे लिहिलेले लेख पहा. जसे जसे काळ पुढे सरकू लागला तसे मराठ्यांनी भारतात मोठा विस्तार केला. खूप कमी सैन्य सामान, हत्ती नसलेले आणि तुलनेने गरीब असलेले शिवरायांचे मावळे हे खूप चपळ धाडसी असल्यामुळे मराठा साम्राज्य विस्तार झाला. अगदी बाजीराव पेशवे यांनी सुद्धा याचाच किता गिरवला. पण अटकेपार झेंडा रोवलेल्या मराठ्यामध्ये आता तशी झुंजयाची आणि रणांगणात उतरण्याची स्थिती उतरंडीला लागली.
उदाहरण म्हणजे सदाशिव भाऊ यांनी इब्राहिम गारदीला प्रमुख स्थान दिले. नाना फडणवीसकडे पाच हजार अरबी फौज असणे, महादजी शिंदेकडे फ्रेंच सेनापती आणि फौज असणे, अगदी नारायण पेशवे यांना मारणारे आणि शनिवार वाडा काबीज करणारे हे गारदी म्हणजे उत्तर भारतीय आणि मुस्लिम होते. नावाला मराठा सैनिक, मात्र नंतर यामध्ये उत्तर भारतीय, मुस्लिम, अरबी, राजपूत लोकांचा भरणा होता. त्यामुळे पेशव्यांची फौज मराठा असणे चुकीचे आहे. त्यात अनेक अरबी लोकांचा जास्त समावेश होता. फक्त मराठाच नाही तर निझाम आणि टिपूमध्ये सुद्धा अनेक फ्रेंच सैन्याचा समावेश होता. यामध्ये असलेल्या अनेक मराठी सैनिकांवर अविश्वास, एकमेकांशी असलेला स्पर्धा. एक जानेवारी रोजी पेशवे सैन्यासह साताऱ्याला गेले तर ब्रिटिश शिरूरच्या छावणीत गेले व कुठलंही सैन्य जिंकलं अथवा हरलं नाही. यामधील अनेक लोकांची ब्रिटिशकडून लढलेल्या नावे पहा. यात उत्तर भारतीय, राजपूत, दक्षिण भारतीय आणि काही मुस्लिम पण आढळतात. यात काही मराठी दलितांचा समावेश असला तरी पूर्ण भारतातील सर्व लोक दिसतील.